आजच्या व्हिडिओमध्ये जो Indicator मी डिस्कस करणार आहे, ज्याच्यावर मी ऍक्च्युली एक प्रॅक्टिकल ट्रेड घेतलेला होता, ओके, गनिमी कावा स्ट्रॅटेजीवरती, तर हा Indicator खूप इंटरेस्टिंग आहे. कारण मित्रांनो, हा Indicator आपल्याला लिटरली फ्युचर प्रेडिक्ट करून सांगतो की कधी मला ट्रेड बनू शकतो या ठराविक स्टॉकमध्ये. आणि व्हिडिओमध्ये एक मला तुम्हाला काम, तुम्ही एक काम करायचंय, ते म्हणजे कमेंट सेक्शन मध्ये टाईप करायचं आहे एक नंबर, जर तुम्ही हा Indicator फर्स्ट टाइम बघत असाल तर. ऑलराईट, तर खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ Indicator आहे. ऑलराईट, महत्वाचं म्हणजे आपले वन ऑफ the subscribers पण आहेत, कट्टर फॉलोअर्स आहेत, त्यांनी पण कमेंट केलेलं होतं की दादा, विकिन त्यांचं नाव आहे, खूप छान नाव आहे विकिन, दादा गनिमी कावाची कंप्लीट झालेला ट्रेड रिव्ह्यू करा आणि एंट्री एक्झिटचं लॉजिक एक्सप्लेन करा. ऑलराईट, खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ असणार आहे, एंड पण जरूर बघा. व्हिडिओ कुठेही आवडत असेल लाईक जरूर घ्या. पण त्याच्या आधी माझं इंट्रोडक्शन करून घेतो. जय जय मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट बाय करायला शिकायचं असेल टोटली फ्रीमध्ये, ओके, एक रुपया पण मला द्यायची गरज नाहीये. ऑफर काय दिली आहे, लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. या लिंकवर क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ऍड्रेस, तीन गोष्टी माझ्या व्हॉट्सअपला पाठवायचा आहे. 24 तास वेळ आहे, तुम्हाला रिप्लाय करतीलच. ऑफर काय दिली ती पण डिस्क्रिप्शन मध्ये वाचून घ्या. एनिवेज व्हॉट्सअप केलं माझी टीम तर तुम्हाला मेसेज करेलच. लक्षात ठेवा, थोडीशी मेहनत डेफिनेटली घ्यायला लागणार नाही, कारण मेहनत घेतल्याशिवाय फळ चांगलं लागतच नाही, राईट. सो डेफिनेटली जॉईन करा, टोटली फ्री आहे माझी ही वेबिनार सिरीज, लक्षात ठेवा. ऑलराईट, तर चला व्हिडिओची आपण सुरुवात करूया. ज्याला आपण बरंच शिकायचं असेल व्हिडिओ पॉज करून डिटेल्स पहिले पाठवून द्या. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये ऑलराईट, जर तुम्हाला काही समजत नसेल तर व्हिडिओ परत बघा. ऑलराईट, पण डेफिनेटली व्हिडिओ शेअर करा बऱ्याच मराठी माणसांपर्यंत, कारण बरेच हा जो Indicator मी बरेच लोकांना माहितीच नाहीये. सो ट्रेड जो घेतलेला होता गनिमी कावा स्ट्रॅटेजीमध्ये तो होता या अपस्टॉक्सच्या अकाउंटमध्ये. 1 लाखांनी स्टार्ट केलेलं अकाउंट. ऑलराईट, 1 लाखांनी ऑगस्टमध्ये स्टार्ट केलेलं अकाउंट, 21 ऑगस्टला स्पेसिफिकली जो ट्रेड मारलेला होता तो मी काल 9 सप्टेंबरला मी हा ट्रेड कंप्लीट केलेला आहे. Alright, so number of days मध्ये जवळजवळ 20 दिवस हा ट्रेड चाललेला आहे. टक्केवारीमध्ये 1 लाखाचे 1,14,000 म्हणजे 14.9%, 14.8%चा नेट प्रॉफिट ह्याच्यामध्ये झालेला आहे मला या ट्रेडमध्ये. ओके, सो तारीख लक्षात ठेवा, कारण मी चार्टवरती ही तारीख सांगणार आहे आणि ह्या दोन तारखा सांगणार जिकडे आपण एंट्री एक्झिट आपली आलेली आहे. ऑलराईट, सो चार्टवरती गेल्यावरती पहिलं तर मी तुम्हाला ड्रॉ करून दाखवतो एंट्री एक्झिट कुठे झालेल्या होत्या. सो आपल्याला ड्रॉ करायला हे टूल वापरूया आणि इकडे आपण जर बघायला गेलो तर 21 तारीख ही वाली कॅन्डल दिसते. ओके, ही वाली कॅन्डल ही 21 तारखेची कॅन्डल दिसते आणि एक्झिट ही या कॅन्डलवरती मारलेली आहे. ऑलराईट, आता एंट्री बघा, शेअर मार्केटमध्ये एक म्हण आहे, money is always made on the buy. म्हणजे काय, आपण जेव्हा बाय करतो ना तेव्हाच पैसा बनला पाहिजे. म्हटलं अरे हा जो ट्रेड आहे ना एवढा मस्त मिडल ऑफ the bat लागलेला आहे की छक्का जाणार म्हणजे जाणार. सो त्यामुळे खूप महत्वाचं आहे आपली ट्रेडिंग एंट्रीज घेताना. लोक ट्रेडिंग एंट्रीज चुकवतात म्हणून लॉसेस होतात, लक्षात ठेवा. ओके, सो एंट्री इथे, एक्झिट इथे.
आता ह्याच्यामध्ये महत्वाचं म्हणजे तुम्हाला मला सांगायचं आहे की आपल्याला स्विंग ट्रेडिंग मध्ये आपण डेली चार्ट तर खूप महत्वाचं आहे बघणं. ओके, डेली चार्ट म्हणजे 1D जो असतो ते आपल्याला बघणं खूप गरजेचं आहे. पण त्याच्याबरोबर ऍडिशनल कन्फर्मेशनसाठी आपण आवरली चार्ट्स वरती पण 1 hour, 2 hour, 3 hour, 4 hour मध्ये पण स्विच मारू शकतो. ओके, ह्याला म्हणतात multi time frame analysis. Alright, कधीतरी एक वेगळ्या व्हिडिओमध्ये पण एक्सप्लेन करेन. एनिवेज, या सगळ्या गोष्टी आपल्या वेबिनार मध्ये शिकवल्या गेलेल्या आहेत, म्हणून फ्रीमध्ये शिकून घेणार आहोत, देतोय तर शिकवतो. सो 1 आवर मध्ये गेलो. ऑलराईट, 1 आवर मध्ये ॲरो बघा कुठे, समवेअर या झोन मध्ये, या 21 तारीखचा हा सगळा झोन आहे जिकडे दिसायला भेटतोय. ऑलराईट, पहिली गोष्ट याच्यामध्ये म्हणजे सर्वात पहिली गोष्ट म्हणजे महत्वाचं म्हणजे मी इंडिकेटर कुठला वापरला. आता बघा, इंडिकेटरचं नाव ऐकलं ऐकलं मी तुम्हाला काय सांगितलंय की कमेंट सेक्शन मध्ये एक नंबर टाकायचा आहे जर तुम्हाला इंडिकेटर हा पहिल्यांदा तुम्ही बघत असाल तर. बघूया ना किती लोकांना मी नवीन गोष्ट शिकवतो या व्हिडिओमध्ये, ते मला जरा बघायचंय. लाजू नका कमेंट करायला, कोण पैसे मागणार नाही त्याचे. ऑलराईट, सो स्टडीज मध्ये जायचंय आणि स्टडीज मध्ये जाऊन एक जॅपनीज नाव टाईप करायचंय. ओके, जॅपनीज नाव ECH, okay, Ichimoku. काय नाव? इचिमोकू. ओके, जॅपनीज लोकांनी इन्व्हेंट केलेल्या इंडिकेटर मध्ये नाव पण जॅपनीजच आहे. ओके, चायनीज नाही आहे ते नाव, जॅपनीज आहे. इचिमोकू क्लाउड, याला मी चार्ट वरती आणतो. अरे बापरे, चार्टचा टोटल कचरा झाला, राईट. पण काही प्रॉब्लेम नाही, आपल्याला बाकी सगळ्या वरच्या रेगोट्या बघायच्या नाहीयेत. आपल्याला बघायचं आहे याच्यामध्ये महत्वाचं म्हणजे हा खालचा जो ढग जो आहे, ओके, हिरवा ढग जो आहे तो आपल्याला बघायचा आहे. ओके, इन फ्युचर पण मी जे ट्रेड्स घेईन, ओके, गनिमी कावाचे, आणि त्याच्यामध्ये वन ऑफ the indicator वापरला जाणार आहे. सो त्यामुळे एनिवेज मी तुम्हाला फ्युचरमध्ये पण हे दाखवतच राहीन. पण आता पहिल्यांदा म्हणजे थोडंसं एक्सप्लेन करतो मी. एंट्री जी घेतलेली होती मी इकडे, ऑलराईट, या पर्टिक्युलर दिवशी मी एंट्री घेतलेली होती. महत्वाचं काय ह्याच्यामध्ये की जर आपल्याला कुठल्याही शेअरमध्ये जर ट्रेड घ्यायचा असेल, त्याचा सर्वात पहिला रूल, ओके, तेजीच्या हिशोबाने, मंदी नाही, तेजीच्या हिशोबाने जर ट्रेड घ्यायचा असेल तर त्याचे कॅन्डल्स जे आहेत हे या ढगाच्या वरती असले पाहिजे. ढगाच्या वरती आपण उडत राहिलो पाहिजे. राईट, ढगाच्या वरती जरा स्पीड चांगला भेटतो. सो पहिला रूल, इचिमोकू क्लाउडच्या वरती आपल्याला जेव्हा पण जे पण कॅन्डलस्टिक्स ट्रेड करत असतील तेव्हा आपल्याला तिकडे ट्रेड शोधायचा आहे. राईट, आता इथे इन this केस अजून एक महत्वाची गोष्ट ती म्हणजे जेव्हा पण इचिमोकू क्लाउड असा वर जातो शेअर, समजा या दिवशी आहे, तर मला कळणार की व्हेरी लाईकली माझा ट्रेड आहे ना समवेअर या झोन मध्ये बनणार आहे. ओके, टू बी स्पेसिफिक माझा ट्रेड इव्हन ह्या झोन मध्ये बनणार आहे असंही म्हणू शकतो. आता तुम्हाला एक लाईव्ह करंट असा याचा दाखवतो तुम्हाला, करंट कसा शेप जातोय हा बघा. करंटली असा हा शेप आहे.
ओके, सो इकडे पण आता बघू शकतो साईडवेज मार्केटमध्ये आता परत इकडे वर गेलेला आहे. समजा जर मला आता ह्याच्यामध्ये ट्रेड जर घ्यायचा असेल, एकतर हा शेअर खाली आला पाहिजे आणि इचिमोकू क्लाउडला टच झाला पाहिजे. ओके, मग इकडे हा मी म्हणेन काइंड ऑफ अ सपोर्ट आहे आणि इकडनं मेरी मी इकडनं बाउन्स देऊ शकतो, किंवा फॉर that matter मी म्हणेन की साईडवेज जर ट्रेड चालला, हा ढग पण हळूहळू वर येणार आणि साईडवेज जर चालला, या ढगाला असं जरी टच झाला, मी म्हणू शकतो या ठराविक दिवशी, ओके, जो पण ठराविक दिवस आहे ते पण मी लावू शकतो माझ्या अलाराम मध्ये की या दिवशी मला हा स्टॉक बघायचा आहे. सो हा एकमात्र Indicator आहे मित्रांनो. ओके, एकमात्र Indicator आहे जो सांगतो मला किंवा कुठल्या दिवशी मला ट्रेड किंवा कुठल्या दिवसांमध्ये व्हेरी लाईकली हा ट्रेड बनू शकतो. कुठला दुसरा Indicator तुम्हाला सांगणार नाही, कारण तुम्हाला मॅन्युअल चेक करायला लागेल. हा तारखांसकट सांगतो की कुठल्या दिवशी ट्रेड बनू शकतो. ऑलराईट, सो एंट्री याचे मेन आहे की जर ह्याच्या वरती ढगाच्या वरती असेल तर ट्रेड या, नाहीतर एकतर ढगाला टच झाल्यावरती ट्रेड घ्या. Stop loss is very simple आहे. जर या ढगाच्या खाली जर कॅन्डल गेली, ओके, ढगाच्या खाली जर कॅन्डल गेली इथे समवेअर या लाल लाईनच्या खाली, तर स्टॉप लॉसेस आहे. सो अपार्ट फ्रॉम जे तुमचे जे नॉर्मल सपोर्ट आणि जे काय असतील जे वापरतो आपण, त्याच्या व्यतिरिक्त जर आपण हे इचिमोकूचा जर वापर केला प्रॉपरली, पेशंटली, तो सांगेल तेव्हा बाय करायला त्यांनी आपल्याला, आपण त्यासाठी आपण रेडी राहिलो, पैसा बनण्याचे चान्सेस चांगले. ओके, याच्यानंतर तो ट्रेड जरा वर गेला, खाली गेला, ढगात गेला, खाली ढगातून परत उडी मारली त्यांनी, परत साईडवेज गेला, परत वर गेला, साईडवेज गेला, परत वर गेला आणि फायनली मी इकडे विकला. का विकला? कारण माझा ऍक्च्युअली टार्गेट 20% होता, कारण गनिमी गाव स्ट्रॅटेजीमध्ये आयडियली माझं टार्गेट 20% ठेवलेलं आहे. पण मी बोललो चला झालं 15% पहिला ट्रेड आहे, 15%ला भेटतोय, काही प्रॉब्लेम नाही, 15%ला मी याच्यामधनं एक्झिट मारतो. ओके, स्विंग ट्रेडिंग मध्ये 20 दिवसामध्ये 15%चं प्रॉफिट ओके जर होत असेल तर खूपच चांगली गोष्ट आहे. ऑलराईट, पण अपेक्षा ठेवून चालू नका. ओके, काल ऍक्च्युली माझा मित्र विचारत होता की महेश, तू क्लासरूम सेशन आणि सुरू केलेले आहेत तर किती टक्के मला भेटणार तर महिन्याला? ओके, एनिवे, ज्याला पण क्लासरूम सेशन जॉईन करायचं असेल WhatsApp करा क्लासरूम हा शब्द माझ्या मोबाईल नंबर 8452, ओके, 935252, 8452935252, मीन्स खाली दिसतोय नंबर, त्याच्यावर तुम्ही मेसेज करू शकता. जर तुम्हाला क्लासरूम जॉईन करायचे, फीज बीज काय तिकडे चेकआउट करा, माझी टीम तुम्हाला पाठवेल. पण त्याच्या आधी क्लासरूम जॉईन करायच्या आधी पेड, तो पेड आहे, क्लासरूम जॉईन करायचे फ्री वेबिनार पहिलं करणं गरजेचंच आहे, कारण ते खूप महत्वाचं आहे. त्याशिवाय क्लासरूमला येऊन पण काही फायदा नाही. सो महत्वाची गोष्ट म्हणजे मित्रांनो, परत हे 15, हे जवळ मी ह्याच्यामध्ये 15% प्रॉफिटसाठी बाहेर पडलो, कारण मी बोललो चला जाऊन द्या आता 20, जर स्विंग ट्रेडिंग मध्ये 15% बेटर आहे, काही प्रॉब्लेम नाही, मी मोर देन हॅपी आहे. ऑलराईट, आणि त्यामुळे ओव्हरऑल हे ट्रान्झॅक्शन कंप्लीट करून बाहेर पडलो. ओके, सो फार जर मी बघायला गेलो इन this केस, आता माझी मी एक्सेल बाहेर काढतो आणि दाखवतो. सो फार माझे मी गनिमी कावाचे एक 8 अकाउंट्स केलेले आहेत.
ओके, गनिमी कावामध्ये आता एका व्यक्तीने, अजून एका आपले कट्टर फॉलोअर्सनी मला क्वेश्चन विचारलं, महेश सर, सगळे तुम्ही शेअर, सगळे तुम्ही अमाऊंट एका अकाउंटमध्ये टाकू शकतात का? मी म्हणेन आयडियली गनिमी कावा जी स्ट्रॅटेजी आहे त्याच्यामध्ये ऑब्जेक्टिव्ह काय की मला पूर्णच्या पूर्ण पैसा त्या अकाउंट मधला मला रोल करायचा आहे पुढच्या ट्रेडमध्ये. सो इन this केस आता मी ह्या अकाउंटमध्ये, अपस्टॉक्सच्या अकाउंटमध्ये हा पूर्णचा पूर्ण पैसा जो आहे, ओके, हा जो बनलेला 1,14,000 जो बॅलन्स दिसतोय तो पूर्णच्या पूर्ण पुढच्या ट्रेडमध्ये लावणार. पण त्या सगळ्या गोष्टी तुम्ही एका अकाउंटमध्ये केल्या, तुम्हाला कळणार कसं कंपाऊंड? आणि ती मजा पण वेगळीच आहे, कारण हा एक काइंड ऑफ व्हिडिओ गेम आहे. कारण व्हिडिओ गेम काय म्हणतोय की एक्झाम्पल मी याच्यामध्ये लेवल्स बनवलेत. लेवल 0 म्हणजे तुमची स्टार्ट अमाऊंट जी लेवल 0 आहे. लेवल 1 माझी कंप्लीट कधी होणार? जेव्हा माझा हा 1,20,000च्या वरती हा आकडा दिसेल. ओके, अजून लेवल 1 कंप्लीट नाही झाले, मी म्हणेन लेवल 0 वरतीच आहे, भले हा प्रॉफिट दिसतोय, पण ज्या दिवशी 1,20,000 इकडे प्लस आकडा दिसेल तेव्हा लेवल 1 कंप्लीट झाले. असे मला जवळजवळ ह्याच्यामध्ये प्रत्येक अकाउंटमध्ये मला 51 लेवल्स पार करायचे, 51 लेवल्स पार करायचे. पबजी जर तुम्ही खेळत असाल, मे बी कॅन्डी क्रश खेळत असाल, I don't know, बरेच लोक काय काय खेळत असतात, त्यामुळे जसे लेवल असतात तसे ही लेवल्स आहेत. सो मी ह्याला ऍज अ गेमिफिकेशन म्हणून चालवतोय, व्हिडिओ गेमिंगच्या हिशोबाने चालवतोय, कारण मला हा पैसा नको आहे. मला पैसा दाखवायचा लोकांना की शेअर मार्केटमध्ये कंपाऊंडिंगची ताकद काय. अजून एक आपले कट्टर फॉलोअर आहे विशाल, त्यांनी पण एक कमेंट केलेला होता, म्हणजे सर तुमची 1 CR जो प्रॉफिट झालेला होता त्याचे कॅपिटल किती आहे? ओके, बरेच लोकांना सिम्पल हा क्वेश्चन असतो. माझं म्हणणं आहे की कॅपिटल वरती माझं किती आहे काय आहे ते कोणाचंही, माझा कशाला, कोणाचे कॅपिटल घेऊन तुम्हाला काय फरक पडणार आहे? पहिलं महत्वाची गोष्ट आहे की ज्याच्याकडे पण तुम्ही शिकताय तुम्ही त्या व्यक्तीकडनं प्रॉफिटेबल होऊ शकतात का ते बघा. किती टक्केवारी बनेल हे तुमच्या हाती आहे. माझं नॉलेज आणि तुमचं नॉलेज दोघांचं सेम जरी असलं पण टक्केवारीमध्ये जमीन आसमानाचा फरक असतो, कारण ट्रेडिंग काचा खेळ सायकोलॉजीचा. कारण इन this केस आता हा शेअर जो आहे मे बी 20% पण चालेल, 25%, 50% पण चालेल, मला माहिती नाही, पण मी 15%ला निघालो, तुम्ही बी 20%ला निघाल, काही लोक मे बी 10%लाच निघतील, काही लोक इव्हन लॉसला निघतील. सो शेवटी हा खेळ ट्रेडिंग सायकोलॉजीचा असल्यामुळे तुम्ही कुठलंही नॉलेज रट्टा मारा, 5 लोकांना त्या नॉलेजवरती बसवा, पाचही लोकांची रिझल्ट वेगळी असणार. आणि शेअर मार्केटमध्ये परत सांगतो, जेव्हा मोठा पैसा बनतो तेव्हा टक्केवारी काय कोण चुलीत जाते, सगळी टक्केवारी चुलीत जाते. जर तुम्ही वर्षाला 1 कोटी रुपये जर बनवत असाल, टक्केवारीवरती बघायचं कशाला गरज? फोकस करा की मी शेअर मार्केट पैसा किती कमवू शकतो. हा, as a thumb rule, as a bottom line, जर तुमचा पैसा 7%च्या वरती किंवा 8%च्या वरती एफडी रेटच्या पेक्षा जास्त जर तुम्हाला मार्केटमध्ये भेटत असेल, ओके, मार्केटचा रिटर्न रेट 15% आहे, पण सहज झाला की 8 ते 10%च्या जरी भेटत असेल तरी तुम्ही टॉप 10% मध्ये आलात. आणि सरासरी जर ट्रेडर असाल तर नॉर्मली मार्केटला तरी बीट केलं पाहिजे, 12 ते 15% वर्षाला भेटलेच पाहिजे. ऑफकोर्स तेवढे त्याच्यावरती जर भेटत असेल मार्केटमध्ये तर तुम्ही प्रोफेशनल ट्रेडर झालात, त्याच्यावरती जे पण देव देईल ते चांगली गोष्ट. ओके, सो परत परत सांगतो, परत कमी कमेंट केला तर माझं उत्तर तेच असतं की रिटर्न्स वरती फोकस करू नका. Okay, coming back to the strategy, इचिमोकू क्लाउड येणाऱ्या दिवसामध्ये आपण डिस्कस करूयाच. ऑलराईट, पण हा एक नवीन काहीतरी एक तुम्हाला शिकवलेला आहे आणि ह्याची अंमलबजावणी पण मी बरेच इतर ट्रेड्समध्ये पण केलेली आहे. ती तुम्हाला जेव्हा पण माझे ट्रेड्स कंप्लीट होईल मी तुम्हाला परत दाखवेन याची जादू काय. मित्रांनो, मी आहे महेश पाटील. वेबिनार सिरीज जॉईन करायचं असेल टोटली फ्रीमध्ये, लिंक डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये दिलेलं आहे. ज्याला पण माझा प्रीमियम प्रायव्हेट पेड क्लासरूम जर तुम्हाला जॉईन करायचं असेल, ओके, जर तुम्ही वेबिनार सिरीज कंप्लीट केल्यावरती तुम्ही जर विचार करत असाल माझ्याकडे अजून जर तुम्हाला शिकायचं असेल तर क्लासरूम हा शब्द WhatsApp करा माझ्या टीमला ॲट नंबर, त्याचा नंबर वेगळा आहे WhatsApp टीमचा, तो आहे 8452935252, 8452935252 हा एकमात्र नंबर आहे. त्याच्यावरती दुसरीकडे कुठे कोणाला मेसेज करू नका, कारण तो भलत्याच कोणाला तरी मेसेज करायला नाही. ओके, मी महेश पाटील, जय हिंद, जय महाराष्ट्र.